Mumbai महानगरपालिकेच्या कारभारावर सोनू तुला बीएमसीवर भरोसा नाही काय असं म्हणत गाणं म्हणणाऱ्या आरजे मलिष्का विरुद्ध शिवसेनेनं चांगलीच मोहीम उघडली आहे. Mumbai मनपानं मलिष्काच्या घरी तपासणी केली आणि तिच्या घरी डेंग्यूच्या अळ्या आढळल्याचा दावा केलाय आणि कुंड्यांच्या पाण्यामध्ये या आढ अळ्या आढळून आल्या. त्यानंतर पालिकेनं मलिष्काला नोटीस बजावली आहे. दुसरीकडे नगरसेवकांकडून मलिष्का आणि रेड एफ एमवर पाचशे कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्यात यावा अशी मागणी केली जाते.
खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसे गोल.
सेना नगरसेवक समाधान सरवणकर आणि अमेय घोले यांनी पालिका आयुक्त अजय मेहता यांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली आहे. मलिष्काच्या या गाण्यानं पालिका कर्मचाऱ्यांचं मनोबल खच्ची झाल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आता मलिष्का ही शिवसेनेच्या रडारवर असल्याचं दिसतंय.
Mumbai
मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. मनश्री, ज्या पद्धतीनं हे सगळं सुरू आहे त्यातून स्पष्टपणे दिसतंय की कुठेतरी मलिष्काच्या विरोधात पालिकेनं मोहीम उघडली आहे.
नक्कीच, एकंदरीतच मलिष्का शिवसेनेच्या रडावर वर तर आलेलीच आहे. मात्र मलिष्काने जे गाणं म्हटलं होतं बी एम सीवर भरोसा नाही काय, हे गाणं कुठे ना कुठे शिवसेनेला बी एम सीला चांगलं झोंबलंय असं दिसतंय. कारण एकीकडे पाचशे कोटींचा दावा ठोकण्याच्या तयारीत शिवसेना आहे आणि दुसरीकडे मात्र बी एम सीचे कर्मचारी हे मलिष्काच्याच घरी जाऊन डेंग्यूच्या डाळा अळ्या आढळतात का याची तपासणी करतायत.
हम्म
सध्या जी माहिती आपल्याला हेल्थ डिपार्टमेंटकडनं मिळते बी एम सीच्या ती अशी आहे की काल संध्याकाळी मलिष्काच्या घरी बी एम सीची एक टीम गेली होती. त्या ठिकाणी तपासणी करताना त्यांना डेंग्यूच्या अळ्या असल्याचं आढळून आलंय. या प्रकरणात मलिष्काला पहिली नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटीसीमध्ये कुठल्याही प्रकारचा दंड आकारला जात नाही. ही पहिली नोटीस असते की तुमच्या घरात डेंग्यूच्या अळ्या आहेत आणि या ठिकाणी तुम्ही या डेंग्यूच्या अळ्या साफ केल्या पाहिजेत असं सांगण्यासाठीची ही नोटीस आहे. जर मलिष्काने याच्यावर पाऊल उचललं नाही, दुसऱ्यांदा नोटीस देऊनही डेंग्यूच्या अळ्या साफ झालेल्या नसतील तर मात्र मलिष्कावर दंड लागू शकतो. त्याच्यामुळे एकंदरीत आता बघावं लागेल की मलिष्काचं याच्यावरती उत्तर काय आहे आणि शिवसेना सत्ताधारी पक्ष जो आहे बी एम सीतला तो आणि बी एम सी कर्मचारी सुद्धा नेमकं काय पाऊल उचलतायत.
नक्कीच, तेव्हा मलिष्काला टार्गेट करण्यापेक्षा आपला भरोसा कसा वाढेल याच्यासाठी Mumbai महानगरपालिकेने प्रयत्न केले तर जरा बरं होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.